काहे को फिरत मन, करत बहु जतन, मिटे न दुख विमुख, विमुख रघुकुल वीर. कीजे जो कोटि उपाई, त्रिविध ताप न जाई, कह्यो जो भुज उठाई, उठाय मुनिवर कीर. काहे को फिरत मन, करत बहु जतन. सहज टेव बिसारी, तुहि धौ देखूं विचारी, मिले न मथत बारी, बारी घृत बिनु क्षीर. समुझि तजहि भ्रम, भजहि पदजुगम, सेवत सुगम गुण, गुण गहन गंभीर. काहे को फिरत मन, करत बहु जतन. आगम निगम ग्रंथ, ऋषि मुनि सुर संत, सबहि को एक मत, सुनु मत सुनु मति धीर. तुलसीदास प्रभु बिनु पियास मरै पशु, यद्यपि है निकट निकट सुरसरि तीर. काहे को फिरत मन, करत बहु जतन, मिटे न दुख विमुख, विमुख रघुकुल वीर. काहे को फिरत मन, मन, मन. हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे सुमनस. ओम सुमनसे नमः. ओम सुमनसे नमः. सुमन म्हणजे चांगलं मन. चांगलं मन म्हणजे शुद्ध मन, पवित्र मन, आज्ञाधारक मन, सहकारी मन आणि जिज्ञासू मन. ज्या वेळेला आपण काही करू इच्छितो तर त्यावेळेला जर मनाने आपल्याला सहकार्य केलं, आपण सांगू त्या विषयात लागलं, त्याचाच विचार केला, ते सोडून इकडे तिकडे धावलं नाही, तर ते मन आपलं आज्ञाकारी, सहकार्य करणारं असं म्हणता येईल. आणि ज्या मनामध्ये आपण कोण आहोत, देव कोण आहे, कुठे असतो, काय करतो, आपण कुठून आलो, कशासाठी आलो इथे, काय आहे जीवनाचं लक्ष, असे काही प्रश्न निर्माण होतात. शास्त्र काय म्हणतं आहे, साधुसंत काय सांगतात, त्याचा अर्थ काय, अशी जिज्ञासा ज्ञानाची निर्माण होते, तर त्यावेळेला त्या मनाला शुद्ध मन असं म्हणतात. शुद्ध मन एकाग्र होतं. आपल्या मनामध्ये असंख्य विचार येतात, त्या विचारांची दिशा सहसा बहिर्मुख असते आणि त्या विचारांचा दर्जा आपल्यालाच माहिती असतो काय आहे तो. ज्यावेळेला विचारांची संख्या कमी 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 होऊन अतिशय उत्तम, उदात्त, उन्नत असा एक विचार मनामध्ये आहे, अंतर्मुख, आत्मतत्वाच्या बाबतीत अंतर्मुख चिंतन करणारा असा तो विचार आहे आणि विचाराचा जो दर्जा आहे तो अतिशय उत्तम आहे. अशा प्रकारे असं जे मन असत, अशा विचारांचा प्रवाह असलेलं मन हे उत्तम मन आहे. आणि शुद्ध मन म्हटलं, पवित्र मन म्हटलं, सुमन म्हटलं तर काय आहे ती अपवित्रता जी नको आहे, काय आहे अशुद्धी जी नको आहे, तर काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, असूया हे जे षड्रिपू आणि इतर विकार जे म्हटले जातात, तर ती म्हणजे मनाचं मालिन्य आहे आणि ती अशुद्धी, ती अशुची नसलेलं मन. आणि हे सगळं कसं होईल, तर जोपर्यंत हा देहाचं आपल्याला देह म्हणजे मी, अज्ञानातून आलेली ही जी भावना आहे, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी राहणार, कारण आसक्ती राहणार. देह म्हणजे मी आणि मग देहाशी संबंधित असलेल्या सगळ्या गोष्टींमध्ये मी आसक्त आणि ह्या देहाला सुख पाहिजे म्हणून मग इच्छा, त्यांच्यामध्ये अडसर आला की क्रोध, त्याच्यासाठी चांगल्या गोष्टी मिळाल्या की आणखीन लोभ, असे सगळे जे गोष्टी आहेत ते त्याला लागून येतात. आणि म्हणून अज्ञानातून आलेला अहंकार, त्याच्यातून आलेले देहाभाव, देहाभिमान, देहतादात्म्य, तर ह्या गोष्टी हे पुढचे विकार निर्माण करतात. तर हे आत्मज्ञान जे मिळेल तर ते पुन्हा आपल्याला गुरुकृपेने, ईशकृपेने ज्यावेळेला आपण मन शुद्ध करून टाकू आपलं, तेव्हाच मिळतं. चित्तस्य शुद्धये कर्म, आपलं कर्तव्य कर्म अतिशय आनंदाने, उत्साहाने, आवडीने परमेश्वराला अर्पण करून उत्तम प्रकारे करणं हे एक मनाच्या शुद्धीचं उपाय आहे. त्याचप्रमाणे भरपूर जप, ध्यान, उपासना, श्रवण, मनन, चिंतन, वाचन, दान, तीर्थयात्रा, पठण इत्यादी सगळ्या उपायांनी मन घासून पुसून चकचकीत एकदम, त्याच्यामध्ये कुठलेही वाईट विचार नाही, इतकं चांगलं बनायचं, इतकं चांगलं बनायचं की तो चांगुलपणा पूर्णपणे आपल्या अंतर्मनात झिरपला पाहिजे. स्वप्नातही काही कधी कोणाबद्दल वाईट भावना, क्रोधाची भावना, हिंसेची भावना येऊ नये. इतकं आपल्या स्वतःवर प्रत्येक क्षणी लक्ष ठेवून आपले विचार, उच्चार आणि आचार तिन्ही शुद्ध शुद्ध करत जाणं, प्रयत्नपूर्वक, प्रार्थनापूर्वक, जाणीवपूर्वक आणि निश्चयपूर्वक, तर त्यावेळेला ते मन शुद्ध होतं. आणि मग अशा मनामध्ये ते आत्मज्ञान जे आहे ते आपल्याला समजतं आणि ती गुरूंची कृपा असते. तर अशा प्रकारे सुमनस असं ज्यांनी शुद्ध मन केले तपश्चर्याने, आणि मग ते मन सुमन म्हणजे पुष्प, तर ते देवाला अर्पण केलं, संपूर्ण त्याचं आत्मनिवेदन केलं. आणि ज्यावेळेला आपण स्वतःचा अहंकार तो अज्ञानातून आलेला सोडून देतो, तर त्यावेळेला तो ब्रह्मभाव जो आहे तर तो आपल्या ठिकाणी जागृत होतो आणि आत्मज्ञान आपल्याला होऊन जातं. त्याच्यामध्ये स्थिती दृढ दृढ स्थिती निर्माण होते. तर असे ज्यांनी केलेले ते सुमनस परमपूज्य गुरुदेव. आपलंही असंच मन शुद्ध होऊ देत, त्याच्यासाठी सेवा करण्याची बुद्धी आपल्याला मिळू दे, सेवा करण्याची वृत्ती येऊ दे, सेवा करण्याची योग्यता अंगी येऊ दे. आणि असं हे सुमन झालेलं जे आहे ते त्यांच्याच चरणावर आपण वाहण्याचं समर्पण होऊ देत, अशी आपण प्रार्थना करूया. ओम सुमनसे नमः. ओम सुमनसे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. हरि ओम.